डूबते को तिनके का सहारा ही जी म्हण आहे ती म्हण सध्या खरी होताना दिसत आहे. याचं कारण असं की आपण बघितलं, काँग्रेस पक्षाने 137 वर्षाच्या कालखंडानंतर बॅनर्जी चटर्जी आणि गांधी घराण्याच्या बाहेर जाऊन सध्या एक बुद्धिस्ट व्यक्तिमत्व, बहुजन व्यक्तिमत्व, मागासवर्गीय, दलित समाजातील व्यक्तिमत्व या व्यक्तीला काँग्रेसच्या अध्यक्षपदी विराजमान केलेले आहे. जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपला विषय आहे काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडीचा. मल्लिकार्जुन खडगे यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवडलं गेलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य म्हणजे आपल्यासाठी काळ्या दगडावरची रेष. बाबासाहेबांचे विचार म्हणजे आपल्यासाठी एक प्रकारे आदेश आहे आणि ते आपण पाळलेच पाहिजे. पुणे कराराच्या माध्यमातून आपण पाहिलं की बाबासाहेबांनी अतिशय दुःखाने पुणे करार केला आणि त्या पुणे कराराच्या माध्यमातून आज आपण बघतोय की काँग्रेसच्या सत्तेमध्ये अनेक मागासवर्गीय निवडून गेले, अनेक बहुजन निवडून गेले, SC ST चे जे उमेदवार आहेत ते निवडून गेले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, परंतु त्यांनी जनतेसाठी किंवा समाजासाठी किंवा आंबेडकर चळवळीसाठी कधीही काम केलं नाही. संविधानासाठी त्यांनी कधी काम केलं नाही. त्यांनी काम केलं ते फक्त आणि फक्त त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांसाठी आणि त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष हा वाढत गेला. बाबासाहेबांच्या नंतर जे आपल्या देशातलं सगळ्यात मोठं चळवळीचं व्यक्तिमत्व, बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणारं व्यक्तिमत्व, बाबासाहेबांनंतर त्यांना मानलं जातं असं मान्यवर काशीराम साहेब यांनीसुद्धा अनेकदा सांगितलं की काँग्रेस नागनाथ आहे आणि BJP सापनाथ आहे. त्यांनी अनेक वेळा सांगूनही आपल्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस हे जळतं घरच आहे, काँग्रेस हे आपल्यासाठी नागासारखं आहे आणि ते कधीही डसल्याशिवाय राहणार नाही. आत्ता सध्या काँग्रेसच्या पदावर अनेक बौद्ध व्यक्ती आहे, अनेक मागासवर्गीय आहे. याचं कारण म्हणजे काँग्रेस डुबत चाललेली आहे आणि त्याला कुठेतरी आसरा मिळेल, सहारा मिळेल, काँग्रेस पुन्हा जिवंत होईल आणि सत्तेवर येईल अशी त्यांना अपेक्षा वाटते आणि ते खरंही आहे. आपण बघितलं की BJP असेल किंवा RSS असेल यांना वैचारिक विरोध करणारा मागासवर्गीय समाज, बहुजन समाज, बौद्ध समाज हा एकमेव समाज आहे जो RSSला वैचारिक विरोध करू शकतो आणि त्यांना वैचारिक विरोधाने त्यांना चितपट करू शकतो, लोळवू शकतो. त्या कारणानेच त्यांनी बौद्ध समाजातील व्यक्तिमत्व पुढं आणलेलं आहे. मल्लिकार्जुन खडगे यांच्याबद्दल आपण बघितलं, त्यांच्या कारकिर्दबद्दल आपण बघितलं, कारकीर्दबद्दल त्यांच्या बघितलं तर आपल्याला असं दिसून येतं की मल्लिकार्जुन खडगे यांनी फक्त आणि फक्त काँग्रेससाठी काम केलेलं आहे. गेले अनेक वर्ष ते राज्यसभेत काम करत होते. गेले अनेक वर्ष ते काँग्रेससोबत काम करत होते. काँग्रेसची सत्ता असताना त्यांनी जातीवादी RSSला असं बोललं जात होतं की RSSला बंदी घालण्यात आली पाहिजे. त्या काळात मल्लिकार्जुन खडगे यांची काय भूमिका आहे? त्यांनी RSSवर बंदी घालण्यासाठी पुढाकार का घेतला नाही? काँग्रेसनी RSSवर बंदी घालण्यासाठी पुढाकार का घेतला नाही? सत्ता असताना सुद्धा त्यांनी काँग्रेसवर बंदी का RSSवर बंदी का आणली नाही? हा देखील एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मल्लिकार्जुन खडगे ज्यावेळेस काँग्रेस सत्तेवर होतं त्यावेळेस आपल्या भारतामध्ये काँग्रेसने EVM आणलं आणि आपल्याला माहिती आहे की EVMचे दुष्परिणाम किती मोठ्या प्रमाणात झालेले आहे. EVMचा वापर करून आत्ताचे जे सत्ताधारी आहे ते सत्तेवर आलेले आहेत आणि त्यांनी देशातील जी महत्त्वाची यंत्रणा आहे ती महत्त्वाची यंत्रणा ताब्यात घेतलेली आहे. आणि आपण बघितलं की खाजगीकरण असेल किंवा नोटबंदी असेल किंवा CBI असेल, ED असेल, याचा ते सर्रासपणे गैरवापर करत आहेत. परंतु हे जे काय प्रकार घडलेले आहेत, हे सत्तांतर झालेले आहे ते EVMच्या माध्यमातून झालेले आहे. आणि ह्या EVMला काँग्रेसच्या काळात मल्लिकार्जुन खडगे यांनी विरोध केला होता का? का त्यांनी EVM भारतामध्ये आणला? आपल्याला माहिती आहे की प्रगत देशामध्ये बॅलेटच्या माध्यमातून मतदान केलं जातं, तरीसुद्धा भारतामध्ये EVM का आणलं हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याचे दुष्परिणाम आपणा सर्वांना सध्या भोगावे लागत आहे. रिझर्वेशनला भाजप सत्तेवर आले, भाजपने रिझर्वेशनचा विरोध केला, सत्तेवर येण्यापूर्वीच विरोध केला. ते सांगत असायचे की आरक्षण नको आहे, आरक्षणच्या कुबड्या नको आहे. त्या काळामध्ये मल्लिकार्जुन खडगे काँग्रेसनी या आरक्षणाचं समर्थन का केले नाही? हे आरक्षण का घालवू दिलं? आत्ता आपण बघत आहे की BJPने संपूर्ण आरक्षण संपुष्टात आणलेलं, नाहीसं केलेलं आहे. या आरक्षणाला वाचवण्यासाठी काँग्रेसनी काय केलं हा एक मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, ते अतिशय खरं आहे, हे आपल्याला आज दिसून येतं. मल्लिकार्जुन खडगे यांनी विहारे बांधली, ती त्यांच्या जिल्हापुरती, त्यांच्या राज्यापुरती मर्यादित होती. <clears throat> काँग्रेसची ही जुनी रणनीती आहे, विहारं बांधणे, मस्जिदी बांधणे किंवा मंदिरं बांधणे आणि त्या माध्यमातून मतदान घेणे. आणि तेच काम BJP करत आहे. पुतळे बांधणे, विहारं बांधणे, पुतळे बांधले, विहारं बांधले, मस्जिद बांधलं, मंदिर बांधलं की त्यांना मतदान होतं. ही मानसिकता, लोकांची मानसिकता त्यांनी चांगली ओळखली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे. आणि सत्ता हस्तगत केल्यानंतर त्यांनी संविधानाच्या प्रमाणे कधीही काम केलं नाही, उलट संविधानाच्या विरोधात काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे मल्लिकार्जुन खडगे यांचा पक्ष देखील त्याच प्रकारे काम करतो. मल्लिकार्जुन खडगे यांनी विहार जरी बांधलं असलं तरी त्या विहारामध्ये त्यांनी 22 प्रतिज्ञाचं अभियान असेल किंवा दीक्षेचं अभियान असेल ते राबवलं आहे का हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. राजेंद्र गौतम पाल यांना आपने राजीनामा द्यावा लागला, 22 प्रतिज्ञा घेतल्या त्यामुळे त्यांना सत्तेतून बाहेर करण्यात आलं. त्यावेळी मल्लिकार्जुन खडगे यांची भूमिका काय होती? त्यांनी राजेंद्र पाल यांचं समर्थन केलं आहे का? असं कुठंही दिसून येत नाही. तर मित्रांनो, मी आपणाला सांगतो की काँग्रेसने जो व्यक्ती अध्यक्षपदासाठी दिलेला आहे तो केवळ आणि केवळ काँग्रेस वाचवण्यासाठी आहे. जनतेचं भलं व्हावं, देशाचं भलं व्हावं असं ह्याच्यामध्ये काहीही दिसत नाही. त्यामुळे आपण सावधान राहिलं पाहिजे. आपण भावनिक होता कामा नये, आपण हुरळून जाता कामा नये. अरे बौद्ध आला, बौद्ध आला, बौद्ध व्यक्ती उच्च पदावर आला, आता आपलं खूप चांगलं होणार, असं काहीही नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये मागासवर्गीय म्हणून, दलित म्हणून, बौद्ध म्हणून, बहुजन म्हणून RSS किंवा भाजप याच्यावर टीका करतील, मल्लिकार्जुन खडगे यांच्यावर टीका करतील आणि त्या टीकेला आपण सामोरे जाऊ, बौद्ध समाज सामोरे जाईल आणि बौद्ध समाज चवताळून उठेल आणि भाजपला आणि RSSला आपल्या शिंगावर घेतील. तर याचा फायदा काँग्रेसलाच होणार आहे, याचा फायदा आपल्याला काही होणार नाही. हे सत्ता हस्तगत करण्याचं एक माध्यम आहे. जेव्हा सत्ता हातात येईल तेव्हा आपोआप आपल्या लोकांना बाजूला केले जाईल, बहुजनांना बाजूला केले जाईल, मागासवर्गीयांना बाजूला केलं जाईल, बौद्धांना बाजूला केलं जाईल आणि त्या ठिकाणी उच्च वर्णीयांना मंत्रिपद दिलं जाईल किंवा उच्चवर्णीयांना प्रधानमंत्री असेल, गृहमंत्री असेल, अशी पदं दिली जातील. त्यामुळं आपल्यामध्ये फार मोठा बदल होणार आहे, आपल्यामध्ये फार मोठी क्रांती होणार आहे काँग्रेसच्या या अध्यक्षपदाच्या निवडीनंतर. हे गृहीत धरू नका, हुरळून जाऊ नका. कृपया या व्हिडिओमध्ये जे काही विचार मांडलेले आहेत ते आपले माझे वैयक्तिक विचार आहेत. काही यामध्ये चुका असू शकतात, त्रुटी असू शकतात. प्रत्येकाचं मत वेगळं असतं, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याची या भारतामध्ये मतं मांडण्याची स्वातंत्र्य आहे. त्यामुळं कृपया आपण या गोष्टीचा विचार करावा. हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा आणि आपले विचार कमेंट्समध्ये नक्की लिहावे. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.